Devendra Fadanvis यांनी दिल्लीत पराभूत खासदारांची भेट घेतली. भागवत कराड यांच्या निवासस्थानी त्यांनी भेट घेतली आहे. कपिल पाटील, भारती पवार आणि संजय काका पाटील यांच्याशी. एक मोठी बातमी आपल्याकडे, फडणवीसांनी पराभूत खासदारांची यावेळी भेट घेतलेली आहे. कपिल पाटील, भारती पवार, संजय काका पाटलांशी त्यांनी चर्चा केली आहे आणि देवेंद्र फडणवीस राजीनाम्याच्या निर्णयावर ठाम असल्याची ही सगळ्यात मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. देवेंद्र फडणवीस राजीनाम्याच्या निर्णयावर ते ठाम आहेत आणि आत्ताच्या क्षणाची ही मोठी बातमी आपण पाहतोय. रात्री उशिरा ते अमित शहांना देखील भेटू शकतात. काल त्यांची मनधरणी करण्यात आली, आज देखील त्यांची नागपुरात मनधरणी झाली, त्यानंतरही ते आपल्या निर्णयावर ठाम आहेत आणि ते रात्री अमित शहांची भेट घेऊ शकतात. ही सगळ्यात मोठी बातमी आत्ताच्या क्षणाची आपण पाहतोय. दिल्लीत गेल्याबरोबर त्यांनी लगेचच पराभूत खासदारांची भेट देखील घेतलेली आणि त्यानंतर ते त्यांच्या निर्णयावर ठाम असल्याची ही मोठी बातमी आपण पाहतोय आणि त्याच संदर्भात ते अमित शहांची भेट घेणार आहेत.